आशीर्वादानेच आम्ही इथपर्यंत पोहोचलो आहे. आज नगराध्यक्ष पदावर मी आहे, आज त्यांच्यामुळेच आहे. आणि अ, मी करमाळा शहर विकास आघाडीचे नगराध्यक्ष नसून संपूर्ण शहराचे नगराध्यक्ष आहे. त्यामुळे अ, कोणीही कोणत्याही प्रकारच्या अडचण असेल तरी माझ्यापर्यंत सांगितली तर ती सोडवण्याचा प्रयत्न करेल. आणि अ, करमाळा नगरपालिकेतील सर्व कर्मचारी, पदाधिकारी आणि सर्व नगरसेवकांना एकत्रित घेऊन, विचारात घेऊन करमाळा शहराचा सर्वांगीण विकास करण्याची जबाबदारी आमच्यावर आहे. आणि करमाळा शहरातील मूलभूत सुविधा मूलभूत सुविधांवर जास्त भर दिला जाईल, महिलांचे सक्षमीकरण केले जाईल आणि करमाळा शहरातील ज्या नगरपालिकेच्या शाळा आहेत त्याचं त्यांचा देखील अं, त्यांचा विकास केला जाईल. रस्ते, गटारी, सर्व करमाळा शहराचा विकास करण्यासाठी भरपूर असे मुद्दे आहेत आणि विकास करण्यासाठी, करमाळा शहराचा विकास करण्यासाठी आपल्या सर्वांना एकत्र येण्याची गरज आहे. त्यामुळे सर्वांनी मला, करमाळा शहरातील सर्वांनी मला साथ द्यावी एवढी नम्र विनंती.